नमस्कार. आता आबा हे नैनाला खूप काही बोलतात. अगं तू असं कसं वागू शकतेस? आम्ही तर घरच्या सुनांना लक्ष्मी मानतो आणि घरचीच लक्ष्मी असं करतेस. अगं लाज नाही वाटली का तुला असं वागताना? तेव्हा संगीता नैनाच्या अंगावर धावून येते आणि म्हणते, अगं कसली तुला दुर्बुद्धी सुचली होती, एवढं चांगलं तुला समजून घेणारं सासर भेटलं आहे आणि काय हे असं तुझं तिरसटासारखं वागणं, असले तिरसट विचार तुझ्या डोक्यात आले तरी कसे? आता मात्र नैना सगळा ब्लेम हा कलावर टाकते आणि म्हणते, हे सगळं मला या कलाने करायला सांगितलं होतं. जेवढी मी दोषी आहे तेवढीच ही कला देखील यात दोषी आहे. आमच्या दोघींचा समान वाटा आहे यात. तेव्हा सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सरोज म्हणते, वा, दोघी बहिणींनी मिळून आपल्याला फसवलं आहे. आबा बघताय ना या खऱ्यांच्या मुलींनी काय दिवे लावले आहेत ते. आता मात्र नैनाचं ते बोलणं ऐकून कलाला खूपच राग येतो, कारण कलाने असं तिला काहीच करायला सांगितलेलं नसतं, तरी देखील नैना ही तिच्यावर खोटा आरोप करत असते. म्हणून कला ही नैनावर जोरात ओरडते आणि म्हणते, ताई होण्याच्या तर तू लायकीचीच नाहीयेस, पण बाई होण्याच्या देखील लायकीची नाहीयेस तू. नैना बास कर तुझी ही नाटकं, आजपासून तू ताई नाहीस. तू माझ्यासाठी कधीही ताई नव्हतीस आणि आज तर तू माझ्यासाठी ताई म्हणून मेली आहेस. त्यामुळे तुझी ही नाटकं नैना आता बास कर, हा खोटेपणा मी सहन करणार नाही. तेव्हा सरोज म्हणते, ए तुम्ही दोघींनीही तुमची नाटकं बास करा आणि बंद करा हा तमाशा. तुमच्या दोघींचं काय चाललंय हे माझ्या चांगलं लक्षात येतंय. तुम्ही दोघींनी मिळून आम्हाला फसवलं आहे. चांदेकरांची इब्रत मातीत मिसळण्यासाठीच तर तुम्ही दोघी इथे आले आहात ना. मी तुम्हाला तसं काही करू देणार नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघींनी इथून बाहेर पडायचं. खऱ्यांच्या कोणत्याच माणसाला इथे मी आता थारा करणार नाही, चला निघा. असं म्हणून सरोज एका हातात कलाला आणि एका हातात नैनाला पकडते आणि दोघींना फरफटत बाहेर घेऊन येत असते. दोघींनाही घराबाहेर काढत असताना जोरात अद्वैत ओरडतो, थांब आई. आता मात्र अद्वैत असं बोलता सगळ्यांनाच धक्का बसतो. सरोज म्हणते, काय झालं अद्वैत, तू का मला थांबवलंस? तेव्हा अद्वैत म्हणतो, मला असं वाटतंय यात खरेची काही चूक नाहीये. ती असं या नैनाला कधीच करायला सांगू शकत नाही. ही नैना खोटं बोलते. आता सगळ्यांसमोर अद्वैतने कलाची बाजू घेतल्यामुळे कलाला जरा बरं वाटतं. तेव्हा सरोज म्हणते, अद्वैत काय बोलतोयस तू हे, तुला तरी कळतंय ना? अरे आत्ताच ही नैना बोली की हे सगळं या कलाने तिला करायला सांगितलं होतं आणि माझा 100% विश्वास आहे की हिनेच करायला सांगितलं असणार. अरे ही मुलगी कशी आहे ना तुला अजून माहीत नाही, मी हिला चांगलंच ओळखलं आहे. मी पहिल्यापासून सांगत होती की ही तुझ्या लायकीचीच नाही आहे. मुळात या खऱ्यांच्या पोरीच त्याच लायकीच्या आहेत की यांना फरफटत बाहेर काढलं पाहिजे. अद्वैत मी तुझं अजिबात ऐकणार नाही, तू अजिबात आता मध्ये यायचं नाही आणि मला अडवायचं नाही. परत सरोजी त्या दोघींना बाहेर काढायला निघते. तेव्हा अद्वैत समोर येतो आणि जोरात सरोजवर ओरडतो, आई थांब, सांगितलं ना तुला मी, यात खरेची काही चूक नाहीये, त्यामुळे तू खरेला घराबाहेर नाही काढू शकत आणि मी तिला इथून कुठेही जाऊ देणार नाही. ह्या नैनाला बाहेर काढ, कारण ती चुकली आहे, ती गुन्हेगार आहे आपली. कलाने खरेने काहीही केलं नाहीये, त्यामुळे तू तिला शिक्षा नाही देऊ शकत. आता मात्र अद्वैतचं ते बोलणं ऐकून सरोजला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.